बांधकामाला सुरुवात करूया. 1.5 वर्ष त्यांनी सांगितलं, 1.5 वर्षामध्ये आपल्याला कार्यालय बांधून लगेच त्याचं उद्घाटन, त्यावेळेला देवेंद्रजी सुद्धा या ठिकाणी येतील, पक्षाचे पदाधिकारी येतील, मोठे अध्यक्ष येतील आणि ते आपण अतिशय थाटामाटामध्ये या ठिकाणी करूया. कार्यालयाचं करण्याचं साधारण महत्त्व आपल्या पक्षामध्ये आहे. कार्यालय असलंच पाहिजे. कार्यालय असल्याशिवाय पक्षाचं कामाचा विस्तार होऊ शकत नाही, ते वाढवू शकत नाही. येणारा कार्यकर्ता आहे, ग्रामीण भागातला कार्यकर्ता आहे, त्याला कुठेतरी उठबस करायला जागा पाहिजे, चौकशी करण्यासाठी त्या ठिकाणी कुठेतरी बसलं पाहिजे. आजकाल तर अद्ययावत कार्यालय, अतिशय कॉम्प्युटर कार्यालय सगळ्याच ठिकाणी या ठिकाणी निघत आहेत आणि म्हणून कार्यालय जर असलं तर पक्षाच्या कामाचा विस्तार होण्यासाठी त्याचा खूप मोठा फायदा या ठिकाणी होत असतो. आणि म्हणून आपण आता अतिशय सुंदर असं कार्यालय त्या ठिकाणी आपण तयार करणार आहोत, बांधणार आहोत. आणि म्हणून आपल्याला सर्वांना मी मनापासून या निमित्ताने शुभेच्छा या ठिकाणी देतो. निवडणुका जवळ आलेल्या आहेत. गावित साहेब आम्ही सोबत होतो पहिल्यांदा त्यावेळेला, आणि नंतर मग 95, 99, नंतर 2004, 2009, 2014, 2019, 2024 सातत्यानं. आणि म्हणून मला असं वाटतं की मित्र सतत काम करत राहा, फळ काय मिळेल त्याची चिंता करू नका, ते निश्चित मिळणार आहे. पण तुम्ही त्याच्या याच्यात किंवा मी एवढं केलं मग काही होणार नाही. निरपेक्ष भावनेने तुम्ही काम करा, हा पक्ष कार्यकर्त्यांची किंमत करणार. सगळे बघत असतात तुमच्याकडे कोण काय करताय म्हणून. आणि म्हणून अगदी सरपंच पदापासून, छोट्या पदापासून आपण कामाला सुरुवात करा. काहीच नव्हतं, मी सरपंच झालो आधी. माझी बायको माझ्या आधी 91 मध्ये जिल्हा परिषद सदस्य झाली, जागा राखीव झाल्यामुळे जामनेरची. ती सुद्धा तसा वेळ आहे, 3 वेळा जिल्हा परिषद झाली, 3 वेळा नगराध्यक्ष आहे. आता पुन्हा निवडणुका लागल्यात, पुन्हा महिला निघाला जनरल. माझी बायको रोज देवाला नमस्कार करते, इथं SC ST निघू दे, SC ST निघू दे, मला सोडत आहे कामातून, नाही म्हणते उभं राहायला. आता मी किती वर्ष उभे राहू? काही नाही. मला काही भाऊ नाही आहे, मला मुलगा नाही आहे, 2 मुली लग्न करून चालल्या गेलेल्या आहेत, खूप मोठा परिवार आहे, सगळे कामं करतात, असे कोणी नाही, आम्ही 2 जण आहेत. पण लोक मतदान करतायत, पक्षावर त्याची निष्ठा आहे. 24 तास आम्ही पक्षाला त्या ठिकाणी देतोय, लोकांची सेवा करतोय. अडले दुडले आहेत, संकटात सापडलेले आहेत, आजारी आहेत. मी 1 लाख लोकांच्या वर लोकांचे ऑपरेशन आतापर्यंत केले असतील इतक्या वर्षामध्ये, लाखाच्या वर, लाखात. तुम्ही बघितलं असेल नंदुरबारला पण आपण मेडिकल कॅम्प किती, 2-2 लाख लोकांचे मेडिकल कॅम्प आपण या ठिकाणी घेतले. आजही माझ्याकडे 200-300 पेशंट असतील, जागा भाड्याने घेतलेली आहे, 200 लोकांची राहायची व्यवस्था तरी ही आमची आहे, आमची असते या ठिकाणी. असं काम करा की लोक तुम्हाला विसरायलाच नको. मतदारसंघामध्ये मी 2-2 3-3 मध्ये पाय सुद्धा ठेवत नाही, निवडणुकीच्या काळामध्ये जातच नाही. मी महाराष्ट्रभर फिरतो. असंही मी महिन्यातले 25 दिवस बाहेर असतो, 4-5 दिवस त्या ठिकाणी जातो. का होऊ शकतो ते तुमच्यामुळे, तुमच्यासारखे कार्यकर्ते आहेत. जेव्हा दुर्लभ कार्यकर्ते आहेत तर भाऊ यायचंच नाही तुम्ही माझ्याकडे. मी सांगतो ना.